35व्या वर्षी मला बीपीची गोळी चालू झाली होती. तर मी जॉईन झाल्यावर एका वर्षात माझी गोळी डॉक्टरांनी बंद केली. असे खूप जणांना आमच्या जवळजवळ 25 वगैरे बायका आहेत, सगळ्यांना काही ना काही फायदा झाला योगामुळं. त्यामुळं प्रत्येकाने योग जॉईन करा. योग करे निरोग.
Welcome to TwaraDiaries. तर आजचा व्लॉग आहे खूपच खास, कारण आज आहे International Yoga Day. तर आज आपण जाणार आहोत माझ्या सासूबाईंसोबत त्यांच्या योगा क्लासमध्ये. त्या रोज सकाळी लवकर उठून योगा करतात आणि आजच्या दिवशी तर त्यांच्या ग्रुपने काहीतरी खास प्लॅन केलेला आहे. चला तर मग तयार होऊया आणि बघूया आजचा हा योगाचा दिवस कसा साजरा होतो ते.
सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
हम आपके उस उत्तम पापी नरक जान स्वरूप से प्रणाम, जो हमारी बुद्धियों में प्रकाशित करता है। आप सदैव हमारी बुद्धियों में प्रकाश रखिए और हमें सत्कर्मों की ओर प्रेरित करते रहिए। पद्मासन खोले, टखनों की मालिश करें, आसन पर खड़े हो जाए। दोनों हाथों को धीरे धीरे सर के ऊपर लेके चलिए, उंगली आपस में फंसा लीजिए, पलट कर पैर पर रखिए और पैरों के पंजों पर खड़े हो जाए। जाए टांग को साफ करते हुए आ जाए वापस। यही क्रिया करें। एड़ी को बाईं जंघा पर रखे, दोनों हाथों को ऊपर की ओर ले चले, उंगली आपस में फंसा लीजिए। नमस्कार मुद्रा। आ जाए वापस धीरे धीरे। यही क्रिया करते हैं दूसरे पैर से।
दोनों हाथों के अंगूठे कानों में लगा दीजिए। ऊपर की दो उंगलियां रहेगी आंखों पर, नीचे वाली दो उंगलियां मुंह पर। गहरा लंबा श्वास भरे, भंवरे जैसी मधुर गुंजन करते हुए नासिका द्वारा श्वास को बाहर निकाले। ये क्रिया करें 4 बार। पांचवी बार श्वास लेने से पहले अंगूठे कानों से निकालें। इससे एकाग्रता बढ़ती है, स्मृति बढ़ती है। शांति का एहसास करें, हाथों को मले, उत्पन्न हुई ऊर्जा को चेहरे पर प्रदान करें और धीरे धीरे आंखें खोलें। आज की योग साधना संपन्न.
तर थोडं त्यांच्या इन्स्ट्रक्टरशी बोलूया आणि आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे आणि योगाचे काय फायदे आहेत ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर ह्या आहेत त्यांच्या इन्स्ट्रक्टर आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे आणि आजच्या दिवसाचे फायदे काय आहेत, योगा दिवस आहे याचा फायदा काय आहे.
खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मोदीजींनी फक्त भारतच नव्हे तर संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी म्हणूनच संपूर्ण जगभर हा International Yoga Day, सगळ्यांनाच योगाचं महत्त्व पटलंय, फक्त भारतातच नव्हे तर इतर विदेशांमध्ये सुद्धा. भारतीय संस्थांनी सुद्धा हेच काम केलंय की भारतात तर सगळीकडे क्लासेस काढलेच आहेत, परंतु अनेक विदेशांमध्ये सुद्धा निरनिराळ्या गार्डन्समध्ये हे क्लासेस चालतात आणि ते वर्षभर चालतात आणि असंख्य लोकांना त्याचा फायदा होतोय. याची शिबिरं असतात, त्याच्यात खूप लोक सामील होतात. त्याच्यानंतर योगासनांची जे फायदे आहेत ते अनेक लहान लहान रोग सुद्धा तुमचे हळूहळू निघून जातात. कुठे दुखत असेल, कोणाला थायरॉइड असेल, कोणाला अस्थमा असेल, अशा अनेक रोगांवरती निरनिराळ्या प्रकारची आसनं आपल्याला इथं घेतली जातात आणि त्याचा अनेकांना फायदा होतो.
डोळ्याविषयी, कानाविषयी, त्याच्यानंतर अनेक रोगांच्या विषयी, इव्हन डायबेटीस आणि ब्लड प्रेशरवाल्यांसाठी सुद्धा ह्याचा खूप फायदा होऊ शकतो. जेव्हा विषयी बोलूया, जेव्हा आपण सिंहगर्जना करतो तेव्हा तुमचा स्वर मधुर होतो, थायरॉइडच्या लोकांना त्याचा फायदा होतो. तसंच उष्ट्रासन हे दम्याच्या लोकांना, छातीच्या कंजेशन असलेल्या असंख्य लोकांना याचा फायदा मिळतो. वज्रासनात बसलं तर आपल्याला आपलं पचन उत्तम प्रकारे होतं, तसंच निष्कासनही उत्तम प्रकारे होतं. प्राणायामाने तुमचं रेस्पिरेटरी सिस्टीम पूर्णपणे व्यवस्थित कार्य करते, तुमचा रक्तसंचार ठीक होतं, तुमचं शरीर हलकं होतं, ते लचकदार होतं. नाहीतर चालायला सुद्धा आपल्याला खूप त्रास होत असतो, तो आपोआपच हळूहळू हळू या आसनांनी निघून जातो. हे सर्व हे फक्त थोडेसेच फायदे, कितीतरी असंख्य फायदे असंख्य लोकांना झालेले आहेत. आणि म्हणूनच मी सगळ्यांना सांगते की योगा करणं अत्यंत जरुरी आहे. या भारतीय योग संस्थांचे जे संस्थापक आहेत प्रकाश लालजी, त्यांनी दिल्लीमध्ये एक ऑफिस स्थापन केलेलं आहे रोहिणी सेक्टरमध्ये, आणि तिथे जाऊन आपण पातंजलीच्या योगशास्त्राचा उत्तम प्रकारे अभ्यास करू शकतो आणि जास्तीत जास्त ज्ञान मिळवून आपण एक्सपर्ट त्याच्यामध्ये होऊ शकतो. तर सर्वांना विनंती की योगासनं करा, ध्यानधारणा करा, प्राणायाम करा आणि आपलं स्वास्थ्य मजबूत ठेवा. नमस्कार.
Thank you madam, तुम्ही इतकी छान माहिती दिली आम्हाला आणि आमच्या दर्शकांना हे बघून खूप छान वाटेल.
नमस्कार, मी सायली मालुसरे. हे योगा क्लास जेव्हा आमच्या मॅडमनी चालू केला तेव्हापासून मी 15 वर्ष झाले हे जॉईन करते आणि योगा केल्यापासून मला खूप शारीरिक, मानसिक कुठलाही जो त्रास होता तो सगळा गेलेला आहे. योगा केल्यानंतर आम्हाला खूप फ्रेश वाटतं आणि योगाचे असंख्य फायदे आहेत आणि ते फायदे आम्ही नक्कीच अनुभवलेत या क्लासमधून. तर तुम्ही सगळ्याजणांनी योगा चालू करा. इंटरनॅशनल योगा डेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
मी रंजना डोळे. गेली 6 वर्ष मी योगा क्लास सुरू केला आहे आणि योगा केल्यामुळे मला जरा मेनोपॉजचा त्रास होता, तो बऱ्याच अंशी कमी झाला आणि इथे मला खूप छान मैत्रिणी मिळाल्या, त्यांच्यामुळे मानसिक, शारीरिक माझी ना क्षमता वाढली आणि मी घरी खूप आधी खूप कंटाळा करायचे कामाला वगैरे. खूप
नमस्कार, मी रेखा काळे. माझं काही कारणामुळं पिशवी वगैरे काढली होती आणि मला खूप त्रास व्हायचा. जेवण वगैरे केले की खूप पोटामध्ये दुखायचे. तर माझ्या सासूबाईंनी सांगितलं की योगा आपल्या इथं चालू आहे, योगाला जा. आणि मी जाणं चालू केलं आणि माझं एकदम म्हणजे नॉर्मल सगळं झालं, पोट वगैरे दुखायचं बंद झालं आणि आता मी एकदम मस्त फ्रेश आहे. रोज योगाला येते आणि मला खूप म्हणजे फ्रेश.
माझं नाव सुलोचना गायकवाड आहे. मी गेल्या 10 वर्षांपासून योगाला येते आणि माझी तब्येत पण चांगली राहते योगामुळे आणि मी नियमित.
नमस्कार, मी मृणाली मिलिंद शिंदे. मी गेले 10 वर्ष झाले योगा क्लासला येते. मला सायटिकाचा त्रास होता, तो योगा क्लासमुळे, योगासनं केल्यामुळे कमी झालेला आहे. आणि योगा केल्यामुळे एवढी एनर्जी येते की घरची कामं सगळी पटापट होऊन परत योगा करूशी वाटतो. आणि शारीरिक मानसिकदृष्ट्या योगा हा खूप चांगला आहे, त्यामुळे सगळ्यांनी योग करावा अशी माझी.
मी संगीता खराडे. मला योगामुळे खूपच फायदा झाला. मी 2010 पासून योगा करते, त्याचा मला खूप फायदा झालेला आहे.
मी सुनेत्रा लेणे. मी 2011-12पासून योगा क्लास जॉईन केला. 35व्या वर्षी मला बीपीची गोळी चालू झाली होती. तर मी जॉईन झाल्यावर एका वर्षात माझी गोळी डॉक्टरांनी बंद केली. असे खूप जणांना आमच्या जवळजवळ 25 वगैरे बायका आहेत, सगळ्यांना काही ना काही फायदा झाला योगामुळं. त्यामुळं प्रत्येकाने योग जॉईन करा. योग करे निरोग.
तर असा होता आजचा आमचा International Yoga Day. माझ्या सासूबाईंनी आणि त्यांच्या फ्रेंड्सनी दिलेलं इन्स्पिरेशन आणि त्यांची एनर्जी पाहून खरंच मन भरून आलं. योगा म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर एक जीवनशैली आहे. तुम्ही पण आजपासून योगा करण्याचा निर्धार सुरू करा. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन दिवशी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि योग करत राहा, आरोग्य सुधारत राहा.